आज स्पेशल व्हिडिओ काढलाय, काढायचा आहे म्हणजे चालू केला आहे. तर रेसिपीचा व्हिडिओ आहे. काय करायचं माहिती का? शेंगदाण्याची चिक्की करायची. शेंगदाण्याची चिक्की काय?
हां, शेंगदाणे गुडदाणे, म्हणजे आमच्या इकडे गुडदाणे म्हणतात.
गुडदाणे गुडदाणे. हां, तर
तुमच्याकडे म्हणजे प्रत्येकाच्या ह्याच्याकडे वेगवेगळं म्हणतात.
हां, ते त्या कढईत शेंगदाणा बसाना म्हणून अगोदर एकदा भाजलं आणि अजून थोडंसं घेतलंय, म्हणजे जास्त होते दोन्ही मिळून. असं भाजायचं बघा लालसर. हा, तुम्हाला पुढच्या कॅमेऱ्यात दाखवते मस्तपैकी. तरी बी गुत्तच आहे, असू दे आता, नाहीतर तो रेसिपी होऊन जायची. असं भाजून घ्यायचं. अजून इकडं भाजायचं चालू आहे प्रोसेस. आणि त्याचंही सगळं काढायचं, काय म्हणतात सालपाट त्याच्यावर. आणि हे अर्धा अर्धा असं करायचं. केल्यावर दाखवते मी तुम्हाला. साखर ही घेतली इकडं नीट करून. शेंगदाणा खाली उतरून घेतलं का नाही, त्याला असं फुलपात्र्याने हे करायचं, म्हणजे दोन भाग होते त्याचं असं. आणि परत ना नुसतं पाकडायचं. ह्याच्यात ना अशी घाण काढायची सगळी बाहेर. घाण म्हणजे त्याचं टरफाल काढायचं, स्वच्छ करून घ्यायचं एकदम चकाचकमध्ये. असं पांढरं शुभ्र दिसलं पाहिजे.
ती जळ्यात शेंगदाणे जरा
काय काय राहत्यात थोडं एवढं थोडंफार, त्यांना काय होत.
आपल्याकडे काय नाही बस.
तर असं चकाचक करून घेतलंय. आता ते मोजायचं वाटीने किती झालंय ते. पुढची प्रोसेस दाखवते, बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करा. हे केलं बघा चकाचक शेंगदाणा. आणि ह्याच्यात किती घेतलं सांगा साखर, ही किती मोजली आधी?
हे हे डबा भरून आहे शेंगदाणे, हे डब्यात माप
हां, हे शेंगदाणा आहे ना, एवढा डबा भरून आहे.
आणि साखर बी एवढा डबा भरून,
हां, साखर तेवढा डबा भरून घेतला. आणि पाणी
पाणी तेवढा अर्धा डबा.
अर्धा डबा पाणी ओतलंय. आणि ही पाक असा हलवायचा बघा, त्याच्यापासून हलायचं नाही बरं का, नाही तर बिघाड. <laughs> माझा लय वेळा बिघडलाय, म्हणजे माझा म्हणजे मी केलेला का नाही दोन चार वेळा इथंच, पण बिघडलेला. ह्यांना येतंय चांगलं, टेक्निक गावली आहे.
आणि आला नाही आल्यावर
ती काय होतंय लय वेळा असं सारखं त्याला कंटिन्यू असं हलवत राहायला लागते, नाही हलवलं की मोरं जाते फार. आणि गॅस फुल करायचं नाही बरं का, मापात करायचं, मीडियममध्ये.
माझा कोणाच फुल झाला.
काय झालंय शेंगदाण्याचे हे टरपालं, ती शेंगदाणा भाजलेलं ती काळं आलंय थोडंसं वर, म्हणताना काय दिसतंय काळं.
खाली एका वाटीत पाणी घ्यायचं, गुळी आली का बघायला. कुठे घेतलंय? हा, काय ह्याच्यात घेतलंय असं घ्यायचं पाणी. बसा बसा, पाणी का नाही तिथं.
काय नाही सांगायचं पाणी.
जास्त पाण्याची सवय आहे त्याला, त्याच्यामुळं आपण काय रेसिपीच्या बायांगत एवढं आपल्याला जमत नाही बरं का. आपलं दुसरं बी बोलत बोलत चाललंय आपलं, <laughs> नाही तर म्हणतात रेसिपी सांगताय आणि दुसरंच काहीतरी बोलताय, याच्यात बरं.
चुकलं मुकलं तरी.
पाक कसा घ्यायचा ह्याला माहिती आहे का? कसा घ्यायचा हो?
हं?
पाक पाक
ती चाचणी येईपर्यंत असं गोळी.
एक गोळी ना, हां एक गोळी आली पाहिजे.
हा.
त्या फुलपत्र्यात पाणी घेतलंय ना, त्याच्यात बघायचं सारखं टाकून, म्हणजे आता लगेच नाही येत बरं का, ती कमी गॅस केलाय ना त्याच्यामुळं.
हा यो होतोय आणि थांब की फुलंच करावं लागेल असं वाटतं. ही गॅस आपल्या गॅसचा प्रॉब्लेम आहे थोडा.
त्याला अजून काहीच व्हाय नाही, थोडंसं व्हायचं.
हे पाठव.
जास्त आहेत ना शेंगदाणा, त्याच्यामुळं जास्त वेळ लागतो त्या पाक यायला.
जातो बरं आजूबाजूला वरचा. कुत्रा.
हान हान हान. ताट घ्यायचं मोठं आणि त्याला तेल लावून घ्यायचं तोपर्यंत पाक होत आलाय. असं बघायचं वाटीत.
नाही आलं, थोडंसं कमी लागतं.
नाही आला अजून, अशी गोळी आली पाहिजे.
काय दिसायची त्यांना गोळी
दिसते थोडासा कमी आहे अजून, तर अजून चाललंय. या ताटाला तेल लावून घेते तोपर्यंत मी.
टाकलं की आता ते
पाक आला आणि गाई गाईत लक्षातच नाही व्हिडिओ चालू करायचा. त्याच्या शेंगदाणा टाकायचं आणि 5 मिनटं असं हलवायचं, 2 मिनटं.
5 मिनिटं नाही, 2 मिनिटं बसते. 5 मिनिटं हलव. गॅस चालूच आहे, नाही तर गॅस बंद
गॅस चालूच आहे, कमी केला.
त्याच्यात मिक्स होतं माझी चांगलं म्हणजे आमच्या आपल्या पद्धतीनुसार घेतली.
ताटाला तेल लावले त्यात घालायचं पडदिशी.
मनानेच पसारलं ती बघा.
थोडी चाचणी कमी पडली असं वाटत.
नाही. झालं आता हे सुकून द्यायचं थोडा वेळ, अर्धा तास का नाही? अर्ध्या तासाने तुम्हाला दाखवते कशी काय वडी होती ती. आता कढईला कसं झालं अर्ध पाकळाला.
नेऊन देते. मग त्याचं मम्मी दी, मम्मी दी.
बघा कसं आलंय, आलं म्हणजे <clears throat> कडक झालंय एकदम.